प्रयागराज येथे भव्य दिव्य असा kumbhmela सुरू आहे. तर पाठिंबाच्या काळामध्ये एकोणतीस जानेवारी येथे चेंगराचेंगरीमध्ये तीस जणांचा मृत्यू झाला होता. तीस जणांचा मृत्यू झाल्यानंतर एक महाराष्ट्रातील गाडी व्हायरल होत होती. त्या रील्स काढला होता. त्या ह्याच्यामध्ये त्या व्यक्तीने हे सांगितलं होतं की ही जवळजवळ पंधरा दिवसापासून गाडी तिथं आहे आणि त्या गाडीला कोणच वारसदार नाही, ही गाडी पंधरा दिवस झाली इथेच पडून आहे. तर या गाडीचं नेमकं सत्य काय आणि ह्याच्यामध्ये चेंगराचेंगरीमध्ये कोणाचा कट आहे का, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी संभाजी, संभाजी अर्जुन युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर स्वागत. तर झाला असं की एकोणतीस जानेवारीला वीस जणांचा चेंगराचेंगरीमध्ये मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर त्याचे पडसाद सुद्धा आता संसदेत सुद्धा उमटले. जे विरोधी पक्षानंतर जे सत्तेमध्ये सरकार आहे, केंद्र सरकारमध्ये सत्तेमध्ये, त्याला धारेवर धरण्याचा प्रयत्न विरोधी पक्षनेत्यांनी केला. ज्यावेळेस काँग्रेसचे नेते मल्लिकार्जुन खरगे यांनी सुद्धा जो मृतांचा आकडा आहे तो लपवला जाते. जवळजवळ जे प्रयागराजमध्ये जवळजवळ एक हजार लोकांचा मृत्यू झाला आणि त्याचा आकडा लपवण्यात येतोय अशी माहिती सुद्धा खरगे यांनी त्यावेळी सभागृहामध्ये विचारली. त्यावेळी त्याचं विधान पाठीमागे घेण्यासाठी अध्यक्षांनी विनंती केली, पण तुम्ही कोणताही आकडा समोर आणत नाही, त्यामध्ये किती मृत्यू झाले, काय झाले, आतापर्यंत अद्याप माहिती दिली नाही. त्यामुळे सुद्धा आमच्यावर प्रश्नचिन्ह उभं राहते. मृतांचा नेमका आकडा किती दिलाय तो आम्हाला द्या, अशी माहिती सुद्धा मल्लिकार्जुन खरगे यांनी सांगितली. अखिलेश यादव जे समाजवादी पार्टीचे अध्यक्ष आहेत आणि खासदार आहेत, खासदार तो विरोधी पक्षात ते काम करतात, त्यावेळी अखिलेश यादव यांनी सुद्धा प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला. जो मृतांचा आकडा आहे तेथील जो प्रशासनाला दबाव आणि सरकारला दबाव खाली येऊन कोणीही तेथील लोक त्यांना किती मृत्यू झाले याचा आकडा सांगत नाही. त्यामुळे प्रशासनाने लवकरात लवकर त्याची माहिती घेऊन त्याचा आकडा सांगावा अशी सनसनी टीका समाजवादी पार्टीचे अध्यक्ष अखिलेश यादव यांनी केली. जया बच्चन जया बच्चन यांनी सुद्धा सांगितले जी चेंगराचेंगरी झाले त्या चेंगराचेंगरीमध्ये जवळजवळ जे मृत्यू झालेले लोक आहेत त्यांच्या बॉड्या गंगा नदीमध्ये फेकले आहेत आणि तेच पाणी आपण स्नान करण्यासाठी वापरतो, अशी टीका सनसनी टीका सुद्धा जया बच्चन यांनी केली. तर दुसरं सांगायला गेलं तर जे शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी सुद्धा केले, जवळजवळ प्रयागराजमध्ये दोन हजार लोक बेपत्ता आहेत, त्यामुळे दोन हजार ते लोक आहेत त्यांचा आकडाही अद्याप ते लोक सुद्धा सापडले नाहीत. तर कचऱ्याच्या ढिगाखालून सुद्धा ते मूर्ती सापडतात. तर नेमकं मध्ये किती मूर्ती झाले त्याचा आकडा सुद्धा एवढे सुसज्ज तीस हजार सीसीटीव्ही त्याच्यामध्ये लावण्यात आले, पण कोणताही आकडा प्रशासनाने त्यांच्यासमोर आलेला नाही, अशी माहिती सुद्धा संजय राऊत यांनी सनसनी टीका केंद्र सरकारवरती केलेली आहे. तर रविशंकर रविशंकर यांनी सुद्धा सांगितलंय की जो प्रयागराजमध्ये जो कट झालेला आहे तो कोणी तर कट रचलेला आहे आणि त्याचा जो कट रचलेला समोर आल्यास त्यांना माना सुद्धा खाली माना सुद्धा खाली घालायला लागतील, अशी माहिती सुद्धा रविशंकर यांनी ह्याच्यावरती ह्याच्यावरती जो मृत्यू झाला, जी चंगराचंगरी झाले त्याच्यावर त्याच्यावरती कोणी तर कट रचलाय आणि त्याचं शोधण्याचं काम सुद्धा सुरू आहे, अशी माहिती सुद्धा रविशंकर यांनी दिली. जे रविशंकर माहिती आणि प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार प्राथमिक अंदाजानुसार जे सीआरएफ नंतर जेथील स्थानिक पोलीस चौकशी करतात त्या प्राथमिक अंदाजामध्ये जवळजवळ जे चेंगराचेंगरी झाली त्याच्या आदल्या दिवशी काही दिवशी जवळजवळ एक एकशे वीस जणांची बस तिथे आली होती. आल्यानंतर तिथे काही लोकांनी चेंगराचेंगरी करण्याचा प्रयत्न केला, अशी प्राथमिक अंदाज सुद्धा तिथले स्थानिक पोलीस सांगत आहेत. नंतर जे युपीचे मुख्यमंत्री आहेत Yogiadityanat यांनी सुद्धा माहिती सांगितली की जो चेंगराचेंगरी झाले तर चेंगराचेंगरीला काही लोकांचा कट असून जे अखिलेश यादव आणि जे मल्लिकार्जुन खरगे आहेत ते पुरोगामी विचाराचे आहेत आणि ते आपल्या सनातनी त्यांनी टीका करण्याचं स्पर्धा त्यांच्या दोघांमध्ये टीका करण्याची स्पर्धा लागली अशी माहिती सुद्धा योगी आदित्य यांनी अखिलेश यादव आणि मल्लिकार्जुन खरगेवरती केली. त्यावरती कोणता कोणता तरी कट आहे आणि चेंगराचेंगरी करण्याचा आणि जे सनातनी सण आहेत त्याला बदनाम करण्याचा डाव आहे अशी माहिती सुद्धा Yogiadityanat यांनी महाराज जे युपीचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी लोकांना सांगितले. काही मोबाईल ऍक्टिव्ह होते, ऍक्टिव्ह झाल्यानंतर काही वेळेनंतर जे जे ज्यावेळेस चेंगराचेंगरी संपली नंतर ते लगेच मोबाईल अनऍक्टिव्ह झाले अशी माहिती सुद्धा पोलिसांकडून मिळत आहे. तर बारा अधिकारी सुद्धा एक समिती नेमली आहे, त्या अधिकारीची माहिती सुद्धा अधिकाऱ्याकडून माहिती सुद्धा मिळत आहे. तो दुसरं पाहायला गेलं जी व्हायरल होणारी गाडी आहे ती गाडीचं ओनर आहेत संकेत अग्रवाल. ही जी गाडी होती ते व्हिडिओ व्हायरल होणारा व्हिडिओ हा संपूर्ण फेक आहे आणि त्याच्यावरती कोणी त्याच्यावर अफवावरती विश्वास ठेवू नका. ज्यावेळेस गाडी चा व्हिडिओ बनवता आला त्या तेव्हापासून आम्हाला अनेक फोन येत आहेत, तर फोनाने आम्ही प्रशासन झाले, त्यांनी माहिती सुद्धा माध्यमासमोर मांडलेली आहे. तर कोणत्याही फेक गोष्टीवरती विश्वास ठेवू नका अशी माहिती सुद्धा जे गाडीचे ओनर आहेत संकेत अग्रवाल यांनी दिलेले आहेत. आम्ही ज्यावेळेस एकोणतीस एकोणतीस जानेवारीला आम्ही तिथे गेलो होतो, आमची गाडी तिथे पार्किंग केली होती, नंतर आम्ही तीन फेब्रुवारीला आम्ही सुखरूप आमच्या घरी पोहोचलो अशी माहिती सुद्धा. आणि जो व्हायरल व्हिडिओ आहे तो संपूर्णपणे फेक आहे, आता त्याचं सत्य समोर आलेलं आहे. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली, ही माहिती आवडली जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.